नमस्कार भावांनो बहिणींनो, आज एवढा उशीर झालता मला. आता घरं साफ केलेत म्या. म्हणलं आता आपल्याला उशीर झालाच चालन, स्वयंपाक काय झाला नाही, घरं गिरं साफ केले. आता हर्षूचे आजपासून झाले आता पेपर, आज रविवार आहे. म्हणलं आपल्याला स्वयंपाकाला टाईम झाला चालन, पण म्हणलं आता आपण सगळी रूम साफ केली लगे. आता दोन्ही रूमा साफ झाल्या, तर आता पा सगळे कामं झाले, तर राहिलाय आता स्वयंपाक. तर स्वयंपाक पाणी करून घ्यावा लागन. पण आज झालाय आपल्या हेडवलं यायला उशीर, मग त्याच्यामुळं म्हणलं चला आता आपण video काढून घ्या. सगळे कामं गिमं झालेत लगे, आता रूम गिम साफ केली आणि आरामानं आंघोळ केली, कपडे वाळू घातलेत. आता कपडे गिपडे झाले, सगळे कामं झालेत. आता काय एवढं स्वयंपाकाला म्हणजे आता बारा वाजले तर स्वयंपाकाला झालाय उशीर. हर्षूचे पप्पा येतील आता दोन वाजता, लगेच पीठ गीठ भिजवीन आणि स्वयंपाक करीन. आज लय टेन्शन होतं मला कामाचं. मग याच्या पप्पाला पण म्हणलं आता यायचं आवरून द्या, भैयाला साबुदाणा बनवून द्यायला, तर ते मिरची पावडरमधला खातोय, या बटाटा टाकून ते द्यायला बनवून. आणि हर्षूचे पप्पा खाते हिरव्या मिरचीतला, म्हणजे लय नाटकं राहतात नाश्त्याचे आल्लक आल्लक. मग ते त्यायचं आवरून दिलं. रूमा साफ करायच्या होत्या, मंदिर पण आपलं आता धूळ झाली ती मंदिरात, ती पण साफ केलं. आता मंदिर आता मस्त मंदिर पण साफ झालं. आता स्वयंपाक करायचा आहे. माझी मैत्रीण म्हणून लागली चाल माझ्यासोबत, दळायला गेली ती. मस्त मंदिर पण साफ झाले आता आपलं. तर म्हणे चाल म्हणे, मी म्हणलं नाही आता माझ्याकडे काही येळ नाही यायला. आता म्हणलं आज म्हणले काम होते, आज तिला सुट्टी आहे, तर म्हणे चाल माझ्यासोबत दळायला. तर म्हणलं नको, गुजराती नेती. म्हणलं आता मग कामं नेमकेच झालेत म्हणलं. ती म्हणे मग पण लय कामं बाकी आहेत, पण मी घेतले आवरून. कसा हरसू म्हणे मम्मी पहिलाच दिवस मा सुट्टीचा आणि तू घरात कामं काढत बसली म्हणे, म्हणजे त्याला काय करमत नाही घरातले कामं काढले तर म्हणजे पसारा पडेल राहते. तर ते म्हणे आज मला सुट्टीन काय काढले मम्मी पहिलाच दिवस आहे. पण म्हणलं बाळा हरस म्हणलं आता मला घरातले कामं राहते तर ते पण मग कामं होत नाही म्हणलं. मग तर आज मला स्वयंपाकाला उशीर झाला चालन. आता होळी यायला लागली तर हरसूच्या पप्पाला काय आज सुट्टी नाही, म्हणजे आता होळी यायला लागली ना तर होळीची इकडं काय कामाला सुट्टी नाही. मग आज तर जेवण बनव नाही तर रविवारी काय याच्या पप्पाचं जेवण बनवत नसते, पण आज घरी येतील जेवायला तर जेवण बनवावं लागेल. उडदाची डाळ बनवा म्हणलं तर भैया काय खात नाही. आणि हा बटाट्याची भाजी बनवली तर भैयाला आवडती, तर याचे पप्पा खात नाही. मग काय बनवा तर मग आता विचार करते आणि लगेच भाजी गिजी करते आणि हेडो काढते म्हणलं. म्हणजे आज झालाय मला उशीर हेडवलं यायला, तर मग काहीच नाही, केसा पण हे रुमाल बांधलेले तसाच राहू दिला. म्हणलं चला आता आपल्याला पण काही येळ नाही म्हणलं. आंघोळ गिंघोळ झाली, आता सगळे कामं झाले आणि म्हणलं चला आता स्वयंपाकाला उशीर झाला तर चालन म्हणलं, पण आज घरातले कामच क- हे करून घ्यायचं ना. आरशावर पण धूळ झालती.
ते पण मी साफ केला. याचे पप्पा म्हणे हे पुसून घ्यायचं ना, म्हणजे चालूच राहावं लागते. घरातले कामं कधी संपतच नाहीत. तर आज येळातला येळ काढला, रोडवरचं घर आहे तर घरात लय धूळ येते, तर साफसफाई चालूच ठेवावं लागते. चालूच म्हणजे असा हात बंद राहावाच नाही लागत. हाताला आता कालपासून उजव्या हाताला पण मुंग्या येऊ राहिल्यात, काय माहिती काहून यायला लागल्यात. तर चालूच राहावं लागते, घरातले कामं संपतच नाही. तिघच माय लेकरं आहेत तरी छकू गावाकडे, आणि तिघच माय लेकरं आहेत तरी पण एवढे कामं पुरते. आणि अशी पण हर्षूच्या पप्पाची पण लय तब्येत बिघडायला लागली आता, त्याचं चालूच आहे दवाखाना, त्याच्यामुळं जीव पण नाही लागत. दवाखाने दवाखाने नाही पाहिजे मागं. याचे पप्पा पण लय आता बिमार, म्हणजे चालूच राहते बिमार, असं त्याचे असं श्वास घ्यायला तकलीफ हे ते चालूच आहे त्यायला पण आता दवाखाना चालूच आहे आता. तर मग मा मेन माणूस कामाचा असलं आणि ते बिमार असलं तरी पण त्याला कामाला जावंच लागते, तर घरात करमत नाही. म्हणजे ते बरे असले तर काय नाही वाटत, तरी पण कामाला तर जावंच लागते त्याला. म्हणजे बरं वाटलं तर जातेतच ते, घरी राहतच नाही. घरातलं मेन माणूस असलं त्याला कामाला गेल्याशिवाय भागच नाही. आता म्हणलं आपण आता चला घेऊ आता कामं आवरून. तर लय पटापट कामं आवरले भावांनो बहिणींनो, लगे लयच पटापट कामं आवरले आज. आज सकाळपासून लागले होते मी, सात वाजल्यापासून लागले तर मला बारा वाजले. मग मधात पण याच्या पप्पाचा यायचा नाश्ता बनवून दिला. आता पलंग तो खाण्याचा पलंग आहे, त्याच्यात पण लय सामान आहे. काल त्याला साफ केलं तर म्हणलं आता भैया म्हणन मम्मी मी घरी येतं तू काढायला लागली, तर मग त्याला यायच्या आत म्या पलंग साफ केलता काल. आणि ते क पलंग पण आमचा चांगला नाही निघाला, कलर सुटायला लागला, तर मग आतमध्ये त्याच्यात सामान आहे चांगलं चांगलं ठेवेल तर त्याच्यावर पडतंय. मग तरी माझ्याच पसंतचा होता याचे, मग ते चांगला नाही निघाला तर आतमध्ये धूळ पडते त्याच्यात पण मग लय सामान ठेवेल. तर मग सगळं काल ते पलंग साफ केला, म्हणलं आता करूनच घ्यायचं. तर मग पलंग गिलंग साफ केला आणि काल पण ते लय मग मला त्याच्यात पण वेळ गेला. आणि आता पण बारा वाजले तर दोन वाजता येते त्याचे पप्पा, तर आता मी पटपट स्वयंपाक पाणी करून घेईन. आणि कसं आहे भावांनो बहिणींनो, म्हणजे एकदा आपण मनात हे केलं आपल्याला साफसफाई करायची तवाच केलं तवाच करमतंय. आता कामं गिमं झाले आणि म्हणलं चला आता आपण हेडो काढा, आपल्या हेडोला टाईम झाला. आणि असे पण माझे भाऊ बहिणी लय भारी कमेंट करते भावांनो बहिणींनो, आणि चॅनलला सपोर्ट करते तर लय भारी वाटते. आणि असाच सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला, अजून सपोर्टची जरूरतच आहे. आणि लय मेहनत करावं लागते, तुम्हाला तर सांगेलच आहे. पहा आता मी किती कामं करून पण माझ्याकडे येळ नाही, तरी पण पहा हेडो काढावाच लागला का नाही. पण आज हेडो मागं ठेवला, म्हणलं थोडं थांबून आपण हेडो काढू, पण आपल्या साफसफाया होऊ द्या म्हणलं. आणि त्याच्यानंतर आणि असे पण लय गाणे चालू राहते, मग त्या गाणे गाण्या गाण्यानं तर लय जीव कटाळलाय, म्हणजे चालूच राहतात. मग कॉपीराईट यायची भीती वाटते, त्याच्यामुळं मग बंद, तरी पण आता चालूच आहे, म्हणजे गाणे बंदच होत नाही. आणि रविवारचे तर लयच गाणे लावेल असते. आणि काल हिडो काढायचा.
तर काल आलता मला कटाळा. मग हर्षू म्हणे मम्मी आता उद्याच काढ ना म्हणे आरामानं, पण रविवारचे आता आता भैया घरीच आहे, आता तर जास्तच कामं राहणार. भैया काय लहान लेकरू म्हणजे त्याला काय कामं सांगत नसते आणि त्याला मग काय पोराच्या जातीला कामं सांगा. मग म्हणलं चला, म्या म्हणलं भैया एवढं मंदिर साफ कर ना, ते करतोय का त्याला काय जमतंय. मग प म्हणलं आता बिलांकेट बदलू देते पण धुयाला काढू दे, तरी पडदा धुयाचा राहिला, आता ते उद्या धुईन. पडदा धुयाचा राहिला आता ते उद्या धुईन. भावांनो बहिणींनो मी घेते आता स्वयंपाक पाणी करून. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडमध्ये.